ये दिल है दिल. ये क्या है?
दिल.
ऐकून घे पोरी हो, हे देवानं दिलेलं दान आहे. या हलकट पोट्ट्याले हे देऊ नको. मायच्या दारू पिदाड्याला देऊ नको. खर्रे खाण्यावाल्याले देऊ ए, हे भगवान की देण आहे.
नको.
याले इथं कोणाले बसू देऊ नको. तो लायकीचा असला लायकीचा असला पाहिजे.
पाहिजे.
हा, काय का ते कोबीचे फुलं असते ना, त्याले आतू अशी शेंडीन वर तर असं असते, अशाच कटिंगा निघाले आता.
हो.
असं कसं ना असं वरतं फुल. हे दिल है दिल. ए, हे किसी को भी मत देना. ए ए, याच्यात कोणाले बसवाव? दिल में तुझे बिठा के.